प्राप्त घटिका तुमच्या सर्व पवित्र आत्म्यांच्या सेवेसाठी घेतलेली ओवी. जे प्राणी या कामी भरू देहावरी आदरू म्हणून पडला विसरू आत्मबोधाचा. बघा, आज सद्गुरू सच्चिदानंद श्रीपाद बाबा यांच्या पुण्यतिथीचा सोहळा आणि अशा सोहळ्याच्या निमित्तानं तुम्ही आपण सर्व साधकवृंद एकत्र एका ठिकाणी आलो. अशा ठिकाणी या गावाचं नाव काय, मुकटी, हा अशा क्षेत्रामध्ये आपण सर्वजण बाबांचा सोहळा साजरा करतोय. बघा, जे प्राणिया कामी भरू देहावरी आदरू म्हणून पडला विसरू आत्मबोधाचा. तर ओवी आहे ज्ञानेश्वर महाराजांची आणि ज्यावेळेस आत्मबोधाचा विसर पडतो त्यावेळेस असे संत महात्मे उदयाला येतात आणि ते तुमच्या आमच्यासारख्या जीवांचा उद्धार करण्यासाठी अवताराला येतात. कशासाठी? धर्मरक्षणासाठी. अवताराला आला धर्मरक्षणाला. या धर्माचं रक्षण करण्यासाठी ते अवताराला येतात. धर्म म्हणजे कोणता? धर्म माझी धर्म स्वस्वरूपी राहणे. तर जो स्वस्वरूपाशी एकरूप राहतो त्याला धर्म म्हटलेलं आहे. धर्म म्हणजे तेली माळी चांभार कुंभार म्हणजे धर्म आहे का? तर नाही. आपल्या स्वरूपाचा आपल्याला विसर पडला, आपल्या आत्म्याचा आपल्याला विसर पडला आणि ते दाखवून देण्यासाठी संतांचं कार्य. संत नव्हती जगा मा माझी मानसाच्या सारखे. संत माणसासारखे नसतात. संत दिसायला जरी सगळे सारखे असले तरी ते त्यांच्यासारखे नसतात. संत हे वेगळे असतात. चैतन्य लपवी महत्व हरवी आणि पिशेपण मिरवी आवडीने. कसे असतात ते? स्वतःचा मोठेपणा कधी जगाला सांगत नाही, ते वावा कधी करीत नाही, मी असा मी तसा हे कधी जगाला सांगत नाही. आणि असे संत असतात. संत हे जगाच्या कल्याणा संताच्या विभूती आणि देह कष्टविती परोपकारे. अशा प्रकारे श्रीपाद बाबांचं जे कार्य आहे या कार्याचं वर्णन तुम्ही आपण अशा छोट्याशा वाणीतून करू शकत नाही. त्यांचं वर्णन, साधू संतांचं वर्णन करताना वेद सुद्धा मुके झाले. वेदांना सुद्धा वेदांनाही नाही कळला असा हा साधू संतांचं कार्य असतं. असे हे साधू संत महान कार्य करून जातात. बघा, गेले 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 ऐसे नाव ना कोणी, बीज जाय वृक्ष होय वृक्ष येई बीजातुनी. ते गेले जरी असले तरी त्याचा एवढा मोठा वटवृक्ष तयार झालेला आहे. मग वडाची बी दिसायला छोटी असते पण वड केवढा असतो. अशा प्रकारे संत असतात. ते गेले, आज आपल्याला वाटतं ते देहानं गेले, पण बाबा गेलेत का? बाबा कुठं आहे? प्रत्येकाच्या हृदयामध्ये बाबा आहे. म्हणून ते गे जसं आपण बी आणतो आणि ते शेतामध्ये पेरतो तर ते वाया गेलं म्हणून असं म्हणतो का आपण? बी वाया गेला असं म्हणतो का? का? कारण एक एका दाण्याचे चार दाण्याचे चारशे दाणे होतात, तेव्हा त्याचा म्हणजे विस्तार होतो. अशा प्रकारे संतांचं कार्य असतं आणि या कार्याचा खूप मोठा वटवृक्ष झालेला आहे. म्हणून श्रीपाद बाबा तुमच्या आमच्या आता याचं वर्णन मी इतकी साधारण आहे, मला या गोष्टीचं म्हणजे बाबांचं वर्णन मी करू शकत नाही. फक्त बाबांना आम्ही कधी बघितलं नाही, बाबांचं फक्त वर्णन ऐकलंय. आमच्या सद्गुरूच्या मुखातून बाबांचं वर्णन ऐकलं. आम्ही बाबांचं कार्य जे अधिकारी मंडळी सांगतात त्यांच्या मुखातून आम्ही ऐकलं आणि या नामाच्या ज्यावेळेस अंगसंग केला, नामाची साधना केली, त्यावेळेस आम्हाला कळालं की बाबा कसे असतील. आता ताई बोलली, सांगणार रे दादा कसे असतील माझे बाबा. खूप सुंदर कविता ताईंनी बाबांवर तयार केली. खरंच कसे असतील बाबा, कसं जीवन जगले असतील. आज विचार करा, प्रत्येकानं आपल्या छातीवर हात ठेवून विचार करा, आपण बाबा जसे होते तशातला आपण एक टक्का तरी आहोत का? बाबा सांगताना आपल्याला खूप मोठेपणा वाटतो, पण आपण जगतो का? बाबांसारखं आपण जगतोत का? का नुसतं ज्ञान बहुत केले पाठांतर, वर्म राहिले से दूर. आपण पाठांतर करतो, आपण ओव्या पाठ करतो, अभंग पाठ करतो, पण जगतो कमी. तुकाराम महाराज म्हणतात, अनुभव आले अंगा ते या जगा देत असो. जे आपल्याला अनुभव आले ते या जगाच्या समोर मांडायचे, म्हणजे जे जे आपण अशी ठावे ते ते इतर अशी सांगावे आणि शहाणे करून सोडावे सकळ जन. का शहाणे करून सोडायचे सांगितले का धरायचे सांगितले? कवटाळायचे सांगितले नाही. माझे इतके शिष्य त्यांचे तितके शिष्य, किंवा यांचा हा ना त्यांचा तो. इथं साधू संत सांगून गेले, नामानं द्वैत जातो, नामानं एकरूपता येते, नामानं सगळं जग जिकडे पाहे तिकडे सगळीकडे सगळं सारखं दिसतो भगवंत, भ्रम जातो. इथं सांगितलं, जे प्राणी या जे प्राणी या कामी भरू देहावरी आदरू म्हणून पडला विसरू आत्मबोधाचा. हा भ्रम गेला पाहिजे. आपला भ्रम, मी देह, मी देह हा म्हणजे देह, मी आत्मा हे विसरला, मी देह हे सरे उरला उरे विठ्ठल. ज्यावेळेस देहाचा विसर पडल त्यावेळेसच उरला उरे विठ्ठल म्हणजे मी देह नसून, मी जीव नसून मी शिव आहे या गोष्टीची जाणीव होईल. मायबापांना आपल्याला भक्ती करायची कशासाठी? एवढा आटापिटा, एवढे सगळे कार्यक्रम, एवढ्या सगळ्या गोष्टी उभ्या केल्या कशासाठी? अरे जग पहिलं सोन्याहून पिवळं आहे. देख मनुष्य जात सकळ, स्वभावताच भजनशीळ, जे झाले असे केवळ माझे ठाई. मग हे सगळे जीव जर पहिलेच देव आहेत, मग आपल्याला करायचं कशासाठी? हे हे करायचं कशासाठी? माझी मला ओळख करून घ्यायची आहे, मी कोण आहे. तुकाराम महाराज म्हणतात मी कोण आहे हे जाणार नाही, ज्ञान रामदास स्वामी म्हणतात मी कोण आहे हे जाणावे, मी कोण आहे हे जाणून त्यागावे, मग समाधान स्वभावे अंगीबानी. पहिले मी कोण आहे हे ओळखा, मी कोण आहे, कुठून आलो, कशासाठी आलो, काय करायचंय. इतरांना ज्ञान सांगल्यापेक्षा सांगितल्यापेक्षा किंवा इतरांची भक्ती बघितल्यापेक्षा माझी काय भक्ती कशी आहे, मी काय करतो, माझं कुठं चुकतंय हे आपलं आपण तपासायला पाहिजे. आपण काय करतो, आपण स्वरूपापर्यंत पोहोचलोत का, आपलं स्वरूप आपल्याला जाणलं का? स्वरूपाचा स्वस्वरूपाचा विषय असा आहे, देहाचा नाश होतो, स्वरूप रूपाचा नाश होतो, स्वरूपाचा नाश होत नाही. रूपाचा नाश होतो. जे देहाला आलं ना, इथं राम गेले, कृष्ण गेले, सगळे गेले, देव आले, देव गेले, ऋषी आले, ऋषी गेले, संत आले, संत सुद्धा गेले. प्रत्येकाला देह ठेवायचा आहे. मग करायचंय कशासाठी? देह तर ठेवून द्यायचा, मग भक्ती कशासाठी करायची? तर भक्ती करायची आहे आपल्याला त्या आत्म्यापर्यंत, त्या स्वरूपापर्यंत पोहोचण्यासाठी भक्ती करायची. ज्यावेळेस ज्यानं स्वरूप जाणलं, ज्यानं स्वरूप जाणलं ते संतांना ओळखू शकतात, ते संतांना ओळखू शकतात. कारण स्वरूप ज्याला जाणलं ना त्याच्याजवळ द्वैत राहतच नाही. म्हणून तीन लोक नवखंड में गुरु से बडा न कोय, करता करे न कर सके, गुरु करे सो होय. आणि याच्यासाठी आपल्याला संतांची शरणागती पत्करायची आहे, संतांना शरण जायचंय. संतांच्या संतांना शरण गेल्यावरच या गोष्टीची आपल्याला अनुभूती येणार आहे. नामाचा अंगसंग केल्याच्या नंतरच आपल्याला ही गोष्ट प्राप्त होणार आहे. श्रीपाद बाबांच्या काळामध्ये श्रीपाद बाबांना असंख्य त्रास सहन करावा लागला.
आणि आजही ओरिजिनल संतांना त्रासच आहे. संतांना इतके कष्ट सहन करावं लागते. पहिलेही होते, आजही आहे आणि उद्याही राहणार आहे. श्रीपाद बाबांना खूप त्रासातून श्रीपाद बाबांनी तुमच्या आमच्यापर्यंत हे नाम पोहोचवलंय. कुठं घोटी गाव, कुठं आपण कोणत्या तळ्यात मळ्यात राहतो, कोणत्या खळ्यात राहतो, कसं आपल्यापर्यंत पोहोचवलं, किती आपण भाग्याचे. आम्ही दैवाचे दैवाचे दास श्रीपाद रायाचे. मग आपण एवढे भाग्याचे आहोत. मला काय म्हणायचंय, कोण काय करतं, कोण कसं वागतं हे बघितल्यापेक्षा आपण आपल्या भक्ती मार्गात लीन राहा, आपल्या नामस्मरणावर विश्वास ठेवून आपलं आपलं कार्य चालू ठेवावं, आपण स्वतःकडे बघून आपलं कार्य करावं. केव्हा कुठं बाबांनी जसं कार्य केलं तशा पद्धतीनं आपण आपल्यासाठी करू शकतो. स्वतःसाठीच करा, इतरांसाठी काहीच करू नका. देवानं सगळ्यांची सोय करून ठेवलेली आहे. सगळे प्रत्येक जण आपापल्या कर्मानं, आपापल्या दैवानं सगळ्यांना मिळणारच आहे. कोणत्याही तळ्यात मळ्यात पडू द्या त्यांना, कारण ते नाम अशी गोष्ट आहे की ती ज्याच्या इथं येथे पाहिजे जातीचे येरागबळाचे काम नोहे. इथं जातीचा लागतो. जातीचा म्हणजे जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली. जन्मोजन्मीचं पुण्य आपल्याला मिळत आहे आपल्या पदरात, तेव्हाच हे नाम मिळतं. नाही तर असे कितीतरी लोक हे शेजारी पाजारी राहतात, खूप जवळ बाबांच्या सान्निध्यात राहिलेले, अधिकाऱ्यांच्या सान्निध्यात राहतात, पण खरं तत्व कळत नाही. शेळी पुढे टाकीला ऊस, ती काय जाणे ब्रह्मरस. ऊसाच्या शेजारी एरंडाचे झाड, तरी कायची पडगोड होती. सगळ्यांना नाही ला लाभत नाही, सगळ्यांसाठी नाहीये. इथं गुरुचा म्हणजे चेला लागतो. नामा कच्चा बेकच्चा नाही गुरु का बच्चा. इथं कसा लागतो, ज्यानं ज्या जीवानं ओरिजिनल भक्ती केली, ओरिजिनल साधना केली, त्या जीवाला खरं महत्व कळतं, संतांचं सद्गुरूचं महत्व कळतं आणि अंतःकरणातून खरी भक्ती करणारा लागतो. चित्त शुद्ध लागतं. चित्त शुद्ध तरी शत्रुमित्र होती आणि सर्पनकाती व्याग्रतया. भाव निर्मळ लागतो. देव भावाचा भावाचा नाही कुणाच्या बापाचा, देव भावाचा भुकेला आणि हाची दुष्काळ तयाला, आणि तोच दुष्काळ आहे. इथं लागतो भाव. बाबा मला टाइम सांगा बरं, वेळ आहे ना? हा बघा, अशा प्रकारे भाव पाहिजे, शुद्ध भाव. शुद्ध ज्याचा भाव झाला दूर नाही देवतयाला. भाव शुद्ध लागतो. मायबापांनो, बाबांनी ज्याला खरोखर अंतःकरणातून जो भक्ती करतो, अंतःकरणातून साधना करतो ना, त्याचा जीव आहे ना माशीसारखा तळमळ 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 करतो. आम्ही संभाजीनगरहून आलो, बाबांचं एकट्यांचं भाऊंचं कीर्तन होतं, पण आम्ही म्हटलं नाही आम्हाला यायचंय, आम्हाला तिकडे यायचंय. आम्ही घोटीला जाणारी मंडळी, पण आम्ही इकडं आलो का? कारण जशी पाण्यातला मासा झोप घेतो कैसा जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे. पाण्यातली मासोळी जशी तळमळ करते ना, तशा प्रकारे जीव ओढ घेतो, उड्डाण घेतो आणि अशा ठिकाणाकडे जाऊन त्याचा शोध घेतो आणि त्या ठिकाणी जाण्यासाठी तळमळ करतो. श्रीपाद बाबांनी कितीतरी संकट झेलून प्रत्येक ताईपर्यंत, प्रत्येक भाऊपर्यंत बाबा पोहोचले. बाबांना खूप त्रास झाला. बाबांचं वर्णन खरं तर आजच्या दिवशी फक्त बाबांचंच वर्णन व्हायला पाहिजे, कारण काय बाबांचा एक अनुभव सांगते, एक सगळ्यांना माहित आहे पण आज सांगावासा वाटतो. कारण ऐकलं, बाबांच्या चरित्रामध्ये वाचलं आणि बाबा ज्यावेळेस कीर्तनाला जायचे, पायी पायी बाबा कीर्तनाला जायचे. नांदगाव सदोची घटना सगळ्यांना माहित आहे. अशा ठिकाणी बाबा जातात, पाऊस पडलेला, रस्त्यानं चिखल झालेला, बाबा पायी पायी कीर्तनाला चालले. आणि साधू संतांची किती मोठी ताकद असते त्यांच्यामध्ये की नियती सुद्धा त्यांच्यासोबत अशीच म्हणजे सानिध्यामध्ये राहते. भगवंत त्यांच्या कोणत्या रूपाने त्यांच्यासोबत नांदतो, कारण जयापाशी पांडवा मी हरपला दिवसावा, जेथे नाम घोष बरवा करती माझा. जिथं नामाची जिथं साधना आहे, जिथं तत्वाची साधना आहे, अशा ठिकाणी भगवंताला सुद्धा भगवंत म्हणतात मी अशा ठिकाणी सापडतो, अशा साधू संतांच्या चरणावर मी सापडील, अशा साधू संतांच्या संगतीत मी सापडतो. आणि अशा ठिकाणी भगवंत कोणत्याही रूपात येऊन साधू संतांना म्हणजे हे करतात, मदत करतात. बघा तुम्ही नांदगाव सदोला जात असताना इतका अंधार पडलेला, मोठी रस्त्यानं पांदी जाळी काट्याकुट्याचा रस्ता, आणि अशा ठिकाणी बाबांना रस्ता सापडत नव्हता. तर अशा वेळेस त्या जाळीतून वाघ आला आणि वाघानं बाबांच्या जवळ आला. बाबा मा वळून बघतात तर वाघ दिसल्यावर बाबा म्हणायला लागले, महाराज तुम्ही इकडं कसे काय आले? वाघानं बाबाकडे डोळे भरून बघितलं, बा वाघानं बाबाकडे डोळे भरून बघितलं, बाब वाघाकडे बघतात आणि वाघानं खाली बसून दोन पाय पुढे करून बाबाच्या समोर बसला. जसं आपण नमस्कार करतो अशा प्रकारे वाघ बाबाच्या समोर बसतोय, बाबाकडे बघतोय आणि बाबा म्हणे, भाऊ तुम्ही इकडं कसे अंधारात? त्यावेळेस वाघ समोर बाबाच्या चालायला लागला आणि बाबाला रस्ता दाखवायला लागला. बाबा मागे चालतात, वाघ पुढे चालतो. आणि पुढे जात असताना ज्यावेळेस गावातून आवाज येतो भजनाचा, त्यावेळेस बाबा म्हणतात, भाऊ आता तुम्ही इथून वापस जा, कारण इथून जर तुम्ही पुढे माझ्यासोबत याल तर लोक चमत्कार म्हणून या नादाला लागतील. मला चमत्कार नाही करायचा, मला चमत्काराच्या नादाला लोकांना लावायचं नाही, मला तत्व सांगायचंय, मला स्वरूप सांगायचंय, मला भगवंताची खरी ओळख द्यायची आहे. मग मी जर तुम्ही जर माझ्यासोबत आले तर लोक या नादाला लागतील की बाबांनी खूप मोठा चमत्कार केला. अशा प्रकारे बाबांना ज्यावेळेस वाघ रस्ता दाखवतो, काय असेल होती कंडिशन, आज आपण बऱ्याच ठिकाणी युट्यूबला बघतो, या ठिकाणी वाघाने मुलगी उचलली, त्या ठिकाणी बकरी फाडली, या ठिकाणी गाईला मारलं, असं आपण म्हणतो. तो प्रसंग आठवा, ज्याच्या कोणाच्या जीवनामध्ये ठर बघितला असन किंवा आला असन, ते कंडिशन आठवा. आमच्या सोबत आलेले एका भाऊंनी स्वतः अनुभवलं बघा. आमच्या सोबतचे जे भाऊ आहेत ना, त्यांच्या शेतामध्ये त्या ताई आणि ते भाऊ पाणी वगैरे भरलं आणि झाडाखाली आराम करत असताना मुलगा होता त्यांचा, तो फोन बघत होता आणि ते दोघ भाऊ झोपले आणि ताई बसलेली होती. आणि त्या ताईला ज्यावेळेस ती बसलेली होती तर त्यांच्या ऊस लावलेला होता आणि तिथं मोठा वाघ सतत फिरत होता त्या गावामध्ये, शेतामध्ये. आणि नेमका त्या दिवशी तो वाघ त्यांच्या काही अंतरावर, असं थोडंसंच अंतर होतं आणि त्या अंतरावरून चालला, वाघ जवळून गेला आणि तो वाघानं मागं वळून यांच्याकडे बघितलं, त्या वाघानं यांच्याकडे बघितलं आणि हे पण त्या ताईनं बघितलं, पण त्या ताईनं भाऊला उठवलं. म्हणजे त्या ताईला बोलता येत नव्हतं, एवढी घाबरली. भाऊला उठला, अहो बघा म्हणे वाघ आलेला आहे म्हणे. ते भाऊ खडबडून उठले, बघतात तर ते वाघ यांच्याकडे बघतो, हे वाघाकडे बघतात. आणि अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळेस तो वाघ मागे वळून वळून बघायला लागला, दोन पावलं उचलले, त्यावेळेस भाऊ म्हणले आता तू ये ना इथून निघ निघ म्हणे. त्या वाघानं नुसतं बघितलं, तो त्याच्या कामाला निघून गेला. बघा माय बापानो, जो बाबांनी अनुभव घेतला तो बाबांच्या साधकाला सुद्धा अनुभव आला. एवढी नामाची ताकद आहे, हे मला तुम्हाला सांगायचं.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ.
श्री ज्ञानदेव.